हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून देशाचे भूतपूर्व राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा होत असताना या कार्यक्रमाचे आयोजक या विभागाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, शिक्षकांचं प्रतिनिधित्व करत असलेले आणि शिक्षकांसाठी आता अतिशय चांगल्या प्रकारचं आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, बाई गायकर, शिवराम बदे, गट विकास अधिकारी संदीप कराड, गट शिक्षण अधिकारी संतोष दौंड, गट शिक्षण अधिकारी कैलास चोरामले, व्यासपीठावर उपस्थित सर्वच प्रमुख पदाधिकारी, शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक वर्ग, बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनने आयोजित केलेल्या या सुंदर अशा कार्यक्रमाला येण्याचा मला योग आला आणि कर्जत खालापूर तालुक्यातील ज्ञानदानाचं काम, शिक्षणाचं काम करणाऱ्या सर्व शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी आज होतोय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं महेंद्र शेठला मनस्वी धन्यवाद देईन, शुभेच्छा देईन, कारण संपूर्ण तालुक्यातील सर्व शिक्षक वर्ग एकत्रपणे करण्याचं काम आणि या माध्यमातून ज्या ज्ञानदानाचं काम शिक्षक वर्ग गेले अहोरात्र करतो त्याचा सन्मान करण्याचं काम या माध्यमातून आपण केलेलं आहे. मी अधिक वेळ बोलणार नाही, कारण तर शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना म्हात्रे साहेब आपण आणि ज्यांची उद्या दोन अडीच महिन्यांनी निवडणूक आहे ते महेंद्र शेठ थोरवे यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं नाही. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य महेंद्र शेठ थोरवे यांना पाहिजे हे प्रामुख्यानं सांगतो. आपण शिक्षक म्हणून काम करता, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता आणि राजकीय जीवनामध्ये माझी देखील पी एच डी झाली. आता म्हात्रे साहेब आपण डॉक्टरेट घेतलेली, त्यामुळं आपण देखील पी एच डी करता.
अनेक शिक्षक पी एच डी करतात, शिक्षणात करतात. मी देखील पुस्तक लिहिलेले, चार पुस्तकं लिहिली स्वतः, आणि जो जीवनामध्ये अनुभव आलाय तो पुस्तकात व्यक्त करण्याचं काम देखील केलेलं आहे. आणि चौकस बुद्धी आहे, माझी पण चौकस बुद्धी आहे. मला तीस वर्ष राजकारणामध्ये झालेत. मात्र साहेब, माझी नववी निवडणूक होती. मी पाच निवडणुका महापालिकेच्या लढलो, पाचही विजयी झालो. एक विधानसभेची निवडणूक, तीन लोकसभेच्या निवडणुका, अशा नऊ निवडणुकीला मी सामोरं जाऊन विजयला. त्यामुळं जनतेमध्ये जाऊन जनतेचा कौल घेऊन, त्याचा अनु अचूक वेध घेऊन आपण त्याच्यामध्ये यशस्वीपणे होतो हे मी स्वतः सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या लोक या विधानसभा मतदारसंघातले आमदार म्हणून महेंद्र शेठ थोरवे अतिशय प्रामाणिकपणे या परिसरामध्ये काम करतात. आज आपला हा चांगल्या प्रकारचा शिक्षक सन्मान सोहळ्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी या ठिकाणी येतोय. खरं तर या कार्यक्रमाला मी येऊ शकणार नव्हतो, मी काल दिल्लीला होतो आणि महेंद्र शेठला सांगितलं की महेंद्र शेठ मी दिल्लीला आहे, मी येऊ शकत नाही. शेवट रात्री विचार केला की नाही, जाऊ द्या, शिक्षकांचा कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम आहे आणि आपण जायचं. आणि म्हणून रात्री मी आलो, मी या कार्यक्रमाला आलो. मी या कार्यक्रमाचं माझं भाषण झाल्यानंतर काही सोहळ्याला सत्कार मी करणार आहे, सन्मान सोहळा देणार आहे आणि पुढचा एक मला कार्यक्रम येतो, मला पुण्याला जायचं आहे. त्यामुळं मला तुम्ही मात्र साहेब तेवढी संधी तुम्ही द्या की तो बाकी कार्यक्रम आपण सांभाळून घ्या. आपण शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करता, विद्यार्थी घडवण्याचं, केवळ विद्यार्थी घडवण्याचं काम नाही करत, तर त्या विद्यार्थ्याला त्याच्या पायावरती उभं करण्याचं काम, त्याचं आयुष्य घडवण्याचं काम करता. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून शिक्षक काय करतो किंवा अन्य काही घटना घडतात त्या खोलामध्ये मी जाणार नाही, परंतु शिक्षकांचा संघर्ष जीवनाचा फार मोठा असतो. तो डी एड झालेला असो, बी एड झालेला असो, त्याला नोकरीची अपेक्षा असती, प्रतीक्षा असती. या सगळ्या परिक्रमा पूर्ण करत असताना उद्याची तुमची जॉईनिंग असेल, मग त्या ता त्या तालुक्यात, त्या जिल्ह्यात मिळती का नाही, अन्य भागामध्ये आपल्याला जाऊन काम करावं लागतं, आदिवासी भागामध्ये, डोंगर दऱ्यामध्ये जाऊन काम करावं लागतं, दुर्गम भागामध्ये जाऊन काम करावं लागतं. आणि याही परिस्थितीमध्ये आपण एक ज्ञानदानाचं, शिक्षणाचं काम अतिशय चांगल्या प्रकारे करता. तुम्हाला सर्वांना माझ्या वतीनं मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. या कर्जत असेल, खालापूर असेल, या तालुक्यामध्ये आपण काम करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये काही आवश्यकता भासल्यात, काही गरज भासल्यानंतर तुम्ही मला सांगा, महेंद्र शेठला सांगा. शेवट म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केली खोल्यांच्या बाबतीमध्ये. मी सर्वाधिक निधी या कर्जत तालुक्यामध्ये माझा लोकसभा मतदारसंघातला निधी या ठिकाणी दिलेला आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये वेळोवेळी धोरणं बदलत जातात, ते केंद्राच्या माध्यमातून बदलली जातात, राज्याच्या माध्यमातून बदली जातात.
आणि आपल्या ज्या संघटना असतात त्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे न्याय देण्याची भूमिका केली जाते. परंतु ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे चाळीस वर्ष शिक्षणासाठी अहोरात्र घालवले आणि त्यांचा वाढदिवस स्वतःचा, सर्वपल्ली राधाकृष्णन राष्ट्रपती होते आणि त्यांनी सांगितलं की माझा वाढदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जावा आणि त्या दृष्टिकोनातून देशभर आजचा हा पाच सप्टेंबर हा देशभर शिक्षक दिन म्हणून आज साजरा केला जातो. आपण त्यांचं देखील स्मरण ठेवूया. आपण या ठिकाणी एकत्रपणे आलात. कार्यक्रम बराच वेळ लांबलेला आहे. पुढचा पुरस्कार सर्वांना देत असताना तोही कार्यक्रम लांबला जाईल आणि म्हणून मी अधिक वेळ बोलणार नाही. तुम्हाला सर्वांना माझ्या वतीनं मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. मी या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक तत्पर मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ज्या ज्या अडचणी येतात त्या कुठल्याही असू द्या, समाजाच्या असू द्या, कामगारांच्या असू द्या, शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांच्या असू द्या, अध्यापक प्राध्यापक दोघांच्याही असू द्या, शिक्षण चालकाच्या देखील असू द्या, ज्या शिक्षण संस्था चालवतात त्यांच्याही अडचणी असू द्या, कारण मी देखील एक शिक्षण संस्था चालवतो आणि म्हणून मला त्या बाबतीमध्ये माहिती आहे शिक्षणाच्या अडचणी काय असतात. आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या अडचणी आहे त्या दूर करण्याचं काम राज्याचा प्रमुख म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे सातत्यानं करतात. ज्या म्हात्रे साहेबांनी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच दूर करण्याचं काम भविष्यात देखील करतील. लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून या तालुक्याच्या या विधानसभा क्षेत्राच्या समस्याच्या बाबतीमध्ये नक्कीच गांभीर्याने घेऊ. तुम्हाला एक सर्वांना विनंती करतो की एक चांगला आमदार या तालुक्याला मिळालेला आहे. सर्व समाजाला समावेशक अशा अनेक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून या तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी अहोरात्र केलेलं आहे आणि म्हणून त्यांना देखील खंबीरपणे पाठिंबा आपला भविष्यामध्ये राहू द्या अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आदरणीय खासदार साहेब.